दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
काल सावरगाव या ठिकाणी झालेल्या दसरा मेळाव्यामध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्याचा फोटो त्या गर्दीमध्ये झळकवण्यात आला. राज्याचे गृहमंत्री, बीडचे पालकमंत्री आणि बीडचे पोलीस अधीक्षक यांना ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे की गुन्हेगाराचं उदात्तीकरण योग्य नाही. याआधीसुद्धा या आरोपीच्या नावाने घोषणा देण्यात आल्या आणि काल तर सपोर्ट म्हणून या आरोपीचं असणारं उदात्तीकरण करण्यात आलं. बीडचा कायदा व सुव्यवस्था पुन्हा बिघडण्याची शक्यता नाकारता येत नाही. ह्या ज्या कोण प्रवृत्ती ज्यांनी हे फोटो झळकवले त्यांना तातडीने ताब्यात घेतलं पाहिजे, गुन्हे दाखल केले पाहिजेत, कारवाई केली पाहिजे. जर अशा पद्धतीने संतोष देशमुखची केस कोर्टात चालू असताना आणि राज्य आणि देशात गाजलेली केस असताना यातील आरोपीचे फोटो दाखवून हे काय साध्य करतायत, हे कुणाला दहशत निर्माण करतायत याची चौकशी झाली पाहिजे. असे फोटो दाखवणे आणि घोषणा देणे यातून पीडित कुटुंब आणि साक्षीदार यांच्यावरती दबाव येण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि दबावतंत्र वापरण्याचं काम राज्याच्या मंत्री असलेल्या नेत्याच्या मेळाव्यात होतंय, हे सुनियोजित झाल्याशिवाय होत नाही असा आमचा थेट आरोप आहे. त्याच्यामुळे बीडच्या पोलीस अधीक्षकांनी तातडीने याच्यात कारवाई करावी अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करते.